मात्र सर्वस्व खर्च करतो. पुढचीच ओवी आहे. ज्ञानोबाराय म्हणतात ये मृत्यूलोकीचे. पुढची ओवी, दुष्टा दुष्टाची जोडी लागी भांडवल न सुटे कवडी, जेथ सर्वस्वे हानी तेथ कोडी वेचती. जिथं परमात्मा भेटणार आहे नित्यनिमित्त तिथं काही नाही. जिथं पैसा मिळणार आहे, जिथं जेवण मिळणार आहे, जिथं मान मिळणार आहे, तिथं लाईनीत उभं राहायची तयारी दिवसभर, काहीतरी मिळणार असेल तर. आणि तर माऊलीच्या मंदिरात लाईनीत उभं राहायचं म्हटलं की जेवर येत आहे का इथं काय. आता उद्यापासून जर असं केलं, जो माऊलीचं दर्शन करील त्याला 5000 रुपये. आपल्याला दर्शन भेटेल का? दर्शन केलं की 5000, दर्शनच भेटणार नाही, हे तुटून गर्दी पडेल. काहीतरी लाभ असेल तिथे काय होतं, अरे 5000 श्रेष्ठ आहेत का पुण्य श्रेष्ठ आहे, मोक्ष श्रेष्ठ आहे? मोक्षाकरता बसलेले आहेत माऊली, मग इकडं कोणी येत नाही. आणि जिथे मनोकामना पूर्ण होतात अशा देवाला मात्र गर्दीच गर्दी आहे. का? कर्म करताना येरा काम्याचे तरी नावे, देह सर्वस्व आगवे, वेचिताही न मनवे बहु ऐसे. देह सर्वस्व आघवे वेचिताही न मनवे म्हणतो. अगा देवडी वाडी लाहिजे, तेथ मोल देता न धाईजे, पेरिता पुरे न म्हणजे बीज जेवी. ज्ञानोबाराय म्हणतात अगा देवडी वाडी लाहिजे म्हणजे काय? देवडी वाडी लाहिजे म्हणजे दीडपट मिळत असेल, ते तर मोल देता न धाईजे. मुदलामध्ये जर दीडपट वाढ होत असेल, हो, एखाद्याने सांगितलं वर्षात दुप्पट, सगळे पैसे वर्षात दुप्पट लावून द्या, देतो लावून तिथं वर्षात दुप्पट. आणि एखाद्या दानधर्मात द्यायचं म्हटलं की त्याला नको वाटतं, पैसे इथं खर्च करायला नको वाटतं. दुप्पट होतात ना, चारपट होतात ना, तिथं सगळं पैसे द्यायला तयार होतं.
अरे परंतु एरवी दानशील पुरुषो वेचकपणे जिथं पुण्य निर्माण होत आहे, हे दुप्पट काय आहे, इथे जर लावलं तर 10 पट होतं, पण हे दिसत नाही. म्हणून अगा जेवढी वाडी देवडी वाडी लायजे ते तर मोल देता न धाईजे. म्हणजे किती दिलं तरी अजून लावच वाटतं, सगळंच लावून बसतो आणि शेवटी ती कंपनी बुडून जाते आणि हाही बुडून जातो.
एकोत्र्याच्या वाडी
एकोत्तरायाची वाडी जळते आगी घालती उडी, अनायासे सो गोडी सांडी ती केवी.
अनायासे
पण जिथं आपल्याला पुण्य मिळणार आहे अशा ठिकाणी मात्र कवडी खर्च करत नाही आणि नको तिथं खूप पैसे खर्च करतो. सकाम कर्म करणार आहे, मग शेवटी हातात काय काही लागत नाही. आता तिकडचं सगळं जातं आणि इकडं पुण्य केलं नाही त्यामुळे इकडेही काही मिळत नाही. पेरिता पुरे न म्हणजे बीज जेवी. जसं पेरत असताना त्याला असं वाटतं एवढं पेरू का तेवढं पेरू, तेवढं का पेरू का तेवढं पेरू, एवढे कांदे लावले थोडे अजून पुढच्याही वावरात लावायचे होते, तेवढे लावले तर अजून, कारण कांद्याचा भाव काय खूपच वाढतो, अजून लावावं असं वाटतं का, पुढचं दिसतंय त्याला. 2 एकर लावले तर एवढे, मग 4 एकर लावले एवढे, आणि शेवटी काय होतं सगळेच भाव गळतून जातात. पेरिता पुरे न म्हणजे बीज जेवी का परिसालिया हाती लोहा लागी सर्व संपत्ती वेचिता ये उन्नती साधक जैसा. परीस प्राप्त झाला एखाद्या माणसाला, परीस हाती आल्यावर लोखंड विकत घेण्याकरता सर्व संपत्ती खर्च करताना जसा साधकास किंवा धनाच्या मागे लागणाऱ्यास उत्साह वाटत असतो. परीस मिळाला, आता परीस काय करतो? ओवी सांगा, ओवी.
वरी फोडायला
वरी फोडावया लागी लो मिळो का परिसाच्या अंगी, परी तो मिळते नि प्रसंगी सोनेचे लोहाचे कनक होय.
लो मिळो का कनक होय सामर्थ्य परिसचे आहे.
हे सामर्थ्य परिशीचे आहे, परिसात सामर्थ्य आहे. पण आता आहे परीस, लोखंड कुठे आहे? मग त्यांनी काय केलं, घरातले जेवढी संपत्ती होती ती संपत्ती काय केली, आणा लोखंड, आणा लोखंड, संपत्ती लोखंड आणण्यात खर्च केली. का परीस आली हाती लोहा लागी सर्व संपत्ती वेचिता ये उन्नती साधक जैसा. त्याला आणखीन उत्साह येतो, किती आणू, काय काय आणून सोनं करू. हो, कारण परीस आलेला आहे ना. आता माणसाला सकाम असेल तर ते लहान आपल्या चौथी पाचवीच्या पुस्तकात गोष्ट होती बघा, सोन्याची अंडी देणारी कोंबडी. काय होतं त्याच्यामध्ये? रोज एक एक अंड सोन्याचं द्यायचे. राजाला लोभ सुटला, एक अंड रोज घेण्यापेक्षा आपलं तिचं पोट फाडून सगळीच अंडी काढून घेऊ. मारून टाकली कोंबडी, काही नाही मिळालं. एका राजाला वर मिळाला.